तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. तर चला, आपला झालेला आहे ब्लॉग स्टार्ट.
माझ्या व्हिडिओ काढता चांगला.
खेळत बसा, चांगले बसा, हां चांगले खेळा.
माझ्या व्हिडिओ काढा बाबा.
मग काढणार आता असेच टाकणार मी ओरिजिनलच, काय एडिटिंग नाही ना हे नाही, म्हणजे काही दुसरं व्हॉइस ओव्हर नाही. चला आता स्वयं आला आयु. आयु झाला आयूचं तर आहे पा किती.
मसाला भात.
आईला काय नाही, फक्त मसाला भात पाहिजे त्याच्यासाठी म्हणून कढी आहे आणलं दही पण एकच मिळाला, एवढ्याने काय आमची कढी होत नाही, आणखी एक आणते. त्याचबरोबर या पोरी खेळत आहेत कॅरम, दोघेही घरात बसून. हाय बाय करा काहीतरी, दोघे खेळत आहे कॅरम बघा घरी. आणि मी आता करणार आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये आज आहे मसाला भात, दह्याची कढी. आयु आता बसलाय. आज मी बनवली आहे मसाला भात आहे, पण हांडी मसाला भात आहे. बघा मडक्यामध्ये मस्तपैकी शिजत आहे मडकं. आणि इकडे आहे दह्याची कढी. तर आतापासून आपले जे ब्लॉग येईल ते बिलकुल म्हणजे ओरिजिनल व्हॉइसमधलेच येईल, याच्यासमोरचे म्हणजे तो प्रयत्न मी करणार आहे. जसे सौरभ जोशी वगैरे करतो त्या टाईपचे थोडेसे. ते लेवल तर आपली सध्या खूप वेळ आहे, ती लेवल कधी येईल माहीत नाही, पण तोपर्यंत तरी आपले जे साधेच आपण ब्लॉग बनवू. पण आज आयूची इच्छा झाली ते म्हणजे साधा मसाले भात खायची, पण त्याला पाहिजे होता हंडीमध्ये मात्र, तो म्हणजे साध्या गंजामध्ये किंवा कुकरमध्ये नको होता.
मई दो हज़ार पच्चीस को जारी हुई है।
तर आज बनवला आहे मसाला भात, त्याची कढी.
भारत ने I am F से कहा था कि पाकिस्तान को दी जा रही आर्थिक मदद की सख्त निगरानी होनी चाहिए ताकि इन पैसों का दुरुपयोग राज्य।
इकडे बसून आहे टी व्ही पाहत. वाजले आहेत. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, मस्तपैकी भात वगैरे झाला आहे. आणि मिस्टर सध्या ड्युटीवर गेले असल्यामुळे ते यायचे होते, पण मात्र मुलं म्हटले की चला आपण जेवून घेऊ, तर त्याच्यामुळे मग मी आता बसलेली आहे जेवायला. आणि रात्रीचे जवळपास नऊ होत आहे, आम्ही तिघही जणं बसलेलो आणि ओरिजिनल इथे व्हॉइस टाकणार होते, पण ते झालं असं की समोर होतं गाणं सुरू आणि गाण्यामुळे आणखी व्हिडिओवर प्रॉब्लेम येऊ नये त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर मला न कळत म्हणजे कळा करावाच लागला. तर चला, मस्त भात इतका सुंदर झाला होता, खूप मस्त असं मोकळा मोकळा आणि अतिशय सुंदर. आईची फरमाईश होती ही आणि त्याला तसाही मसाला भात भरपूर आवडतो, तर त्याच्यामुळे मग मी आज तो केला आणि खूप
त्याला काय म्हणते तर सही आहे ना.
सांगा आता बोला.
मग तुझं सेवन्टी फोर आहे वजन, तुझं पप्पाचं नाईन्टी वन आहे, समजत नाही तुला?
इथे मी आणि माझे मिस्टर बोलत होतो, पण बोलता बोलता झाला आम्हाला आला मला आला फोन आणि मला आईचं दवाखान्यात न्यायचं होतं, त्याच्यामुळे मग मी आली घरी आईकडे आणि आईला घेऊन आली या दवाखान्यात. तर याचबरोबर मी करते व्हिडिओला एंड. तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा, आवडलं तर लाईक सबस्क्राईब सो शेअर करा.